कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
तर पंधरा दिवसापासून, एक महिन्यापासून पाठपुरावा करतो. एक महिना एका दिवसात नाही.
थोडा थोडा कोणत्याही गोष्टीला काही अडचणी असतात, काही
अडचणी का आम्हाला राज्यात अडचणच कळणार.
आपण
राज्याच्या अंतिम मुख्यमंत्र्यांनी सांगून जर आज अडचण असेल तर ते जाहीर करा, पाणी देत नाही म्हणून.
त्यांची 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 चर्चा संकेत कार्यकारी अभियंता म्हणतायत की त्यांची चर्चा सुरू आहे, सर्व चालू आहे.
बघू. अहो ते बिचारे तीन दिवस मुंबईला मुक्कामी राहिले, ज्यांच्या चर्चेला काय तुम्ही सामान्य अधिकाऱ्याकडे नका, वरिष्ठ अधिकाऱ्याला सांगा, नाही तर त्यांना म्हणा या.
नाही, त्यांच्या त्यांच्या स्तरावर चालू आहे, निर्णय घेणारे तेच आहेत.
त्यांच्या स्तरावर काय कार्यकारी संचालकांनी लिहिलं, कलेक्टरनी कळवलं, कार्यकारी अभियंत्यांनी कळवलं, सगळ्यांनी तुम्हाला दिलं ना. तुम्हाला सही व्हायला जर चार चार दिवस लागत असतील तर मग आम्हाला मरायला एक पा पाच मिनिटं आमचे मरण तर पहा, लावी दाखवा त्यांना.
असं बोलू नका. कसं असतं, शेतकरी सर्वात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्या जगाचा पोशिंदा आहे तो.
तर शेतकऱ्यासाठी कोणी नाही राहिलं, कोणीच वाली नाही राहिलं. काल अंतिम झालं, काल रात्री दहा वाजेपर्यंत आमचे हजारो महिला मला विचारत होत्या, पत्र आलं का, पत्र आले का.
तुम्ही आता
राज्याचं अंतिम पद मुख्यमंत्री महोदय, त्यांच्या शब्दाला सुद्धा जर प्रशासन मानत नसेल तर हे प्रशासन काय करतं? मग नेमकी शासनाचीच इच्छा नाही का अशी शंका निर्माण व्हायला लागली.
आपण आपण त्याच्यामध्ये सकारात्मकच चाललोय, काहीतरी त्याच्यामध्ये मार्ग निघेल ह्यासाठीच चर्चा.
सकारात्मक इथं आम्ही मरायला लागलो तरी तुमचं लेखी पत्र मग सकारात्मक पंधरा जूनला पाणी देणार आहे का, का तीस मेला देणार आहे
नाही, त्यांनी त्यांनी तात्काळ पत्र आणलं असं नाही म्हणता येणार.
का? आवाज साहेब एक आजचं नाही ना, पंधरा दिवस झाले ना.
दर टायमाला संघर्ष आहे हा.
आमचं तुमचं आठ
आमचा कार्यकारी अभियंता तिथं
पाणी सोडायचा
दिवसापासून चाललंय
मंत्रालयात फिरू राहिला
आमचा दर टायमाला
पत्र व्यवहार,
ना.
संघर्ष करावा लागतो तेव्हा सुटत ते पाणी.
पत्र व्यवहार चालला अंडा.